अक्कलकोट तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराला चांगलाच वेग आला असून प्रचाराचा धुराळा उडाल्याचं चित्र आहे. चपळगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटात कल्याणशेट्टी कुटुंबियांनी प्रचारात चांगलाच जोर लावला आहे. आज किणी येथे वीरभद्रेश्वर यात्रा पार पडली. या यात्रेला पंचक्रोशीतील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. या निमित्ताने चपळगाव पंचायत समितीचे उमेदवार सागर कल्याणशेट्टी यांनी उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच सागर कल्याणशेट्टी यांनी किणी, चपळगाव वाडी आणि अरळी या गावांमध्ये प्रचार मोहीम राबवली, तर बोरेगावात घरोघरी जाऊन होम टू होम प्रचार केला. यावेळी त्यांच्यासोबत चपळगाव जिल्हा परिषदेचे उमेदवार शांभवी कल्याणशेट्टी यांची देखील उपस्थिती होती. काही गावांमध्ये त्यांनी गुप्त बैठका घेत विरोधकांची धडकी भरवली आहे. एकूणच सागर कल्याणशेट्टी आणि शांभवी कल्याणशेट्टी यांच्या प्रचाराच्या धडाक्यामुळे विरोधकांची डोकेदुखी वाढली आहे. दरम्यान या गटात भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट लढत होत असून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पत्नी शांभवी कल्याणशेट्टी जिल्हा परिषदेसाठी मैदानात आहेत. पंचायत समितीसाठी सागर कल्याणशेट्टी विरुद्ध अशफाक अगसापुरे अशी लढत होत आहे.